आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
कर्नाटक राज्यात उच्चांकी तीन हजार चारशे रुपये दर दिल्याबद्दल बेडकीहाळ वेंकटेश्वरा पावर प्रोजेक्ट साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक स्वरूप महाडिक यांचा सदलगा शहरातील प्रगतशील शेतकरी बांधवांकडून जाहीर सत्कार. निपाणी तालुक्यातील बेडकिहाळ येथील व्यंकटेश्वरा पावर प्रोजेक्ट साखर कारखान्याने चालू गळीत हंगामासाठी प्रति टन तीन हजार चारशे रुपये दर जाहीर केल्यामुळे सदलगा परिसरातील ऊस उत्पादक शेतकऱ्यातून समाधान व्यक्त होत आहे. आज सदलगा शहरातील प्रगतशील शेतकरी बांधवांनी कारखाना साईटवर जाऊन कार्यकारी संचालक स्वरूप महाडिक यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन जाहीर सत्कार केला. यामध्ये अनिरुद्ध पाटील, गजाभाऊ पाटील, संजय पाटील, महावीर उदगावे, अभय पाटील, पत्रकार अण्णासाहेब कदम, तात्यासाहेब कदम, रमेश माने, प्रतीक कदम, महावीर माजनावर, प्रवीण पाटील, मयूर तवनके, जनार्दन हिंगलजे, बाळू पाटील, पिरगौडा पाटील, पिरगोंडा पाटील, तलाटी दीपक हिंगलजे, संजू कायकुले, सुकुमार उगारे, विजय हणबर, सूरज मधाळे, बाळासाहेब वाघे, पोपट उदगावे, अनिल डेकनावर इत्यादीसह अनेक शेतकरी बांधव उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.